नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये खास आपण पाहणार आहोत रिसेप्शन लुकसाठी साड्या. हो, आजकाल सगळीकडे लग्न झालं की रिसेप्शन करतात म्हणजे करतात आणि रिसेप्शनसाठी एक वेगळा कॅची एलिगंट असा लुक सर्वांनाच क्रिएट करायचा असतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा पद्धतीच्या साड्यांचे रिसेप्शनसाठीचे लुक सध्या फारच ट्रेंडिंग आहेत. या काळात सध्या 2025मध्ये जी जी लग्न होतात त्या त्या सर्व लग्नांमध्ये अशा पद्धतीच्या साड्या, अशा पद्धतीचे रिसेप्शन लुक क्रिएट केले जातात, जे की खूप रिच असा लुक आपल्याला देतात. तुम्ही या इमेजेसमध्ये पाहूच शकता का किती छान कॅची, एलिगंट आणि ब्युटिफुल ब्युटिफुल असे लुक्स या व्हिडिओमध्ये मुलींनी, बायकांनी, ॲक्ट्रेसेसनी केलेले आहेत. हो, तर अशा पद्धतीचे रिसेप्शन लुक तुम्हीही तुमच्या लग्नामध्ये करू शकता किंवा तुमच्या एखाद्या मैत्रिणीचं लग्न असेल तर तिलाही अशा पद्धतीचे रिसेप्शन लुक्स तुम्ही सुचवू शकता. जर तुमच्या ओळखीत कुणाचं लग्न असेल किंवा आता रिसेप्शन असेल तर किंवा तुमचं स्वतःचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की अशा पद्धती, सॉरी हा फोटो चुकून आलाय, अशा पद्धतीच्या या ज्या साड्या आहेत काठपदरच्या रिच कलर असणाऱ्या या साड्या आणि अशा पद्धतीच्या ब्लाउजेस डिझाईन ज्या की सध्या खूपच ट्रेंडिंग आहेत आणि या अशा ब्लाऊज डिझाईन्सला सध्या मुलींची, बायकांची खूप पसंती आहे. असे ब्लाऊज डिझाईन्स तुम्ही आता शिवू शकता. त्यासाठी तुम्ही व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर thank you.